नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण चाळीस वर्षापूर्वी राज इंजिनिअरिंग या दुकानावर आलेलो आहे. चाळीस वर्षापासून हे अतिशय जुनं दुकान आहे आणि या इंजिनिअरिंगमध्ये सर्वच कामे या ठिकाणी केले जातात. मोहम्मद
अब्दुल कुद्दूस.
अब्दुल खुद्दूस यांनी हे गॅरेज चालू केलं होतं. लहानपणापासूनच यावर मोहम्मद युनुस हे त्यांचे चिरंजीव आहेत आणि छोटे असताना त्यांनी ही गॅरेज डेव्हलप केलेली आहे आणि खुद्दूसभाई यांनी या गॅरेजची ओपनिंग करून आतापर्यंत चाळीस ते पन्नास वर्षे झालं, अजूनही अहोरात्र गॅरेज चांगल्या पद्धतीनं काम करते. अनेक लोकांच्या मेकॅनिक या ठिकाणी जे पार्ट येतात ते चांगले करून या ठिकाणी मिळतात. आपल्यासोबत हे इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगचं राज इंजिनिअरिंगचं दुकान आहे. आपण बघत आहात ह्या मशिनरी,
लेथ मशीन.
ही ही मशिनरी आहे लेथ मशीन आणि या मशीनच्या सहाय्यानं अनेक लोकांचे कामं या ठिकाणी होत असतात. खुद्दूसभाई यांनी अति अतिशय अथक परिश्रमातून ही गॅरेज उभी केलेली होती. या गॅरेजमध्ये अनेक नव तरुण युवक घडलेले आहेत आणि आपल्यासोबत युनुसभाई आहेत, ते त्यांचे चिरंजीव आहेत, ते सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं या गॅरेजचं काम करत असतात. तुम्हाला क्या शेख निवरुद्दीन हे सुद्धा या ठिकाणी वेल्डिंग असो आणि इतर कोणतेही कामं गॅरेजचे असो या ठिकाणी ते करत असतात. आपल्यासोबत युनुसभाई आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. आपका नाम और शुरुआत करेंगे पहले से.
मैं मोहम्मद यूसुफ अब्दुल कुद्दूस. हमारे गैरेज को यहाँ पर चालीस साल हो गए हैं और हमारे वर्कशॉप में है ना तो all over two wheeler, three wheeler, four wheeler के काम होते हैं. हेड रहने दो, ब्लॉक रहने दो, क्रैंक रहने दो, सब हम है तो आपको है ना तो आपके दिल के जैसा काम करके देते हैं.
जो आपके पिताजी ने जो गैरेज चालू करे,
जो हमारे पिताजी ने गैरेज चालू करे थे, ये गैरेज को हमारे उन्नीस सौ पचासी में गैरेज चालू करे थे हमारे पिताजी ने. उन्नीस सौ पचासी में ये गैरेज का ओपनिंग करे थे और ये गैरेज का ओपनिंग करने के बाद जितने भी हमारे परभनी में ब्रांच है वो सब हमारे पास ही सीख कर गए हुए हैं.
आहेत ते याच गॅरेज राज इंजिनिअरिंग याच गॅरेजमधून तयार झालेले आहेत भैया, तयार झालेले आहेत आणि अतिशय या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम होत असतं. आपल्यासोबत दुसरे मेकॅनिक आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून. कब से काम करते हैं?
मेरे को चालीस साल हो गए काम करते हुए. अब मैं क्रैंक, ब्लॉक, बोरिंग, ऐसे मोटरसाइकिल के हर किस्म के काम हम हम रिपेयरिंग करते हैं. चाहे कुछ भी हो, ट्रक हो, जीप हो, कुछ भी, कहीं के भी पार्ट्स जो नहीं मिल रहे, बन रहे नहीं, हम बना के देते हैं पार्ट्स.
आपण बघत आहात ही गॅरेजचं हे साहित्य या ठिकाणी जे या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं हे तयार केले जाते. कोणत्याही मोठ्या गाडी असो, छोटी गाडी असो, या ठिकाणी काम अ, उत्कृष्ट अशा पद्धतीनं बनवल्या जातात आणि अ, ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे गाडीचं, त्या लोकांना एक चांगल्या पद्धतीनं ते सेवा देत असतात. असे अ, खुद्दूसभाई आणि त्यांचे चिरंजीव युनुसभाई या ठिकाणी हे गॅरेज चालवतात. अ, अ, या गॅरेजमधून अनेक अ, नवयुवक तरुण घडलेले आहेत की ज्यांना आज रोज रोजी रोटी म्हणून ते आपला व्यवसाय इंजिनिअरिंग या क्षेत्रामध्ये करत आहेत. मेकॅनिझम हे क्षेत्र आहे. अ, तर आपण हे सगळं साहित्य पाहत आहात या ठिकाणी या इंजिनियर राज इंजिनिअरिंगमध्ये. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.